सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत कर्मचारी तसेच समस्त ग्रामस्थ वारुळवाडी यांच्या विद्यमानं व राहुल TVS आयोजित बाळकृष्ण नेहरकर यांच्या होम मिनिस्टर या कार्यक्रमाचं आयोजन वारुळवाडी येथे करण्यात आलं होतं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते अतुल बेनके काय म्हणालेत पाहूयात.
माझे अत्यंत जवळचे मित्र आदरणीय संजू शेठ वारुळे, दुसरे माझे अत्यंत जवळचे मित्र आदरणीय बाळकृष्णजी नेहरकर, इकडे वेळोवेळी प्रसंगी माझे ते खूपच स्तुती करतात आणि मला आनंद वाटतो सांगायला की बाळकृष्ण नेहरकर यांचा कार्यक्रम नुसतं आपल्या जुन्नर तालुक्यातच नाही, पुणे जिल्ह्यातच नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रभर अत्यंत दिमागदार कौतुकाने सगळीकडे आम्हाला पाहायला मिळतो. आणि ते आपल्या येडगाव इथले आणि नारायणगावमधले इथलेच वास्तव्यात असणारे आपल्या गावातले सुपुत्र आहेत, याच्यासाठी पण आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. प्रत्येक ठिकाणी मी कार्यक्रमाला जात असताना आवर्जून सांगत असतो की माझे मित्र लाडाने त्याच्या आई वडिलांनी त्याचं नाव बाळकृष्ण ठेवलं, पण आता तो बाळ राहिलेला नाहीये, तो फक्त कृष्ण राहिलाय आणि असंख्य गोपिकांच्या मध्ये सातत्याने तो असतो. त्याच्या चेहऱ्यावरची लाली आणि स्मित हास्य आपल्याला सर्वांना दाखवून देतो. नवरात्र उत्सव आहे, देवीचा आराधना करण्याचा उत्सव आहे, स्त्री शक्तीचा जागर करण्याचा उत्सव आहे. देवीचा आशीर्वाद आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये अत्यंत मोलाचा आहे. मग कोण लक्ष्मी मातेचा करतो, जी आपल्याला अर्थकारणामध्ये आपल्या कुटुंबामध्ये मदत करते, कोण सरस्वतीचा करतो जी बुद्धीची देवता आहे, कोण दुर्गा माताचा करतो तो प्रसंगाला सामोरं जाण्यासाठी आपल्याला ताकद निर्माण करून देते. एवढंच काय, छत्रपती शिवाजी महाराजांना पण शिवाजी देवीचा आशीर्वाद लाभलेला आहे. पण त्याहून मी उलट असं सांगेल, मग मुक्ताई माता असेल, तुकाई माता असेल, वेगळे वेगळे देवीचे अवतार आहेत, पण या सगळ्या देवींची आराधना करण्यापेक्षा आपल्या घरातल्याच महिलेला जर आपण देवी मानलं तर आपलं आयुष्य किती प्रमाणात सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. मला एक सांगा, नवरात्र उत्सवमध्ये आता इथं ज्या महिला सगळेजण जमलेल्या आहेत त्याच्यापैकी किती जणांचा उपवास चालू आहे? हात वर करा. जवळपास 60 ते 70% जणांचा चालू आहे. आणि व्यासपीठावर जेवढे पुरुष म्हणले आपला किती जणांचा उपवास चालू आहे?
व्यासपीठावरचे सगळे पुरुष मंडळी उपाशी आहे.
चाचा तुमचा चालू आहे का? हा माझा मित्र आहे, आम्ही लहानपणापासून त्याला टोपण नाव आहे चाचा.
पण ह्या नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने स्त्रींचा सन्मान झाला पाहिजे. प्रत्येक कुटुंबामधली महिला आपण ही घरातली स्त्री आहे म्हणून ग्राह्य धरलं जातं, पण त्या स्त्रीला शिकवलं, तिचा आदर केला आणि सन्मानाची वागणूक कुटुंबामध्ये मिळाली तर निश्चितच कुटुंब भरभराटीला जातं. म्हणून आम्ही एक निर्णय घेतला, जिथं जिथं नवरात्र उत्सवाला बोलवतील तिथं बेनके साहेबांनी जो आम्हाला विचार दिलाय ते आमच्या कुटुंबाच्या वतीने त्या गावातल्या कर्तृत्ववान कन्येचा, भगिनीचा, मातेचा सन्मान करायचा. म्हणून आज आम्ही इथं कांचन काळेचा सत्कार केला, जी ठाकर समाजातली एक कन्या आहे, ती शिकली आणि तिने अनेक ठाकरवाडीतल्या सर्व मुला मुलींना एकत्रित केलं आणि त्याला ज्ञानदान करण्याचं अत्यंत उत्तम काम केलं, तिचा सत्कार केला. आरोग्य क्षेत्रामध्ये माझी ती बहीण आहे, मामाची मुलगी आहे, वर्षा गुंजाळ, तिचं आधीचं नाव वर्षा गाडवे आहे, ती अत्यंत चांगलं काम करते आणि स्वाईन फ्लू सारख्या आजारामध्ये आत्ताच अत्यंत सुरेख असं काम करते, आपण तिचा सत्कार केलाय. अजून एक कन्या आहे मानसी रोकडे, ही या वारूळवाडीतली आहे, गुरुवारी या रापस सबनीसच्या या भूमीतली आहे. ज्या गुरुवारी या रापस सबनीसची आज 58वी पुण्यतिथी आहे, तिने आपल्या वारूळवाडीचं नाव महाराष्ट्रातच नाही तर देशात रोशन केलेलं आहे. पिस्तूल फायरिंग मध्ये एक नंबरचं बक्षीस मानसीने कमवलेलं आहे, गोल्ड मेडल तिला मिळालं. अशा एका कन्याचा आपण सत्कार केला. मी या उत्सवाच्या निमित्ताने आपल्या सर्व महिला भगिनीला नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा देतो. त्या देवीच्या चरणी आम्हाला विघ्न येऊन देऊ नको, अडचण येऊन देऊ नको, आमची चांगली सुख भरभराट समाधानी जगू दे, मी अशी प्रार्थना करणारच नाही. पण देवीच्या चरणी मी हीच प्रार्थना करणार आहे की सर्व आव्हान आणि सर्व विघ्न पेलण्याची ताकद आमच्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीला त्या देवी मातेने द्यावं, अशी मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो आणि थांबतो. धन्यवाद.